कुठे आहे ते? आतमध्ये ओपन केलं.
बेड नहीं बेड नहीं.
काय आपल्याकडे बेड नाही असं तिथं?
आयसीयू मध्ये कमी बेड. मी त्यांना फोन सांगितलेलं की फोनवरती सीआयसी आता एक नाही, बेड खाली झालाय, एक पेशंटला डामा दिलाय.
मग आयसीयू, हा, मला आयसीयू बघायचं आहे.
नाही, बेड खाली झालाय, एक पेशंटला डामा दिलाय. तर मी आता तेच बोलली करतो. ते कुठे गेले?
कधी दिला दामा?
तुम्हाला आता अर्धा तास झाला असेल. त्यांचा फोन एक तास आधी आलेला स्नेक बाईटला. आता अर्धा तास झाला असेल. त्यांचा फोन एक तास आधी आलेला स्नेक बाईटला.
दाखवा मला दामा किती असतो
वरती फर्स्ट फ्लोअरला
चला. नाही, तो दामाची तुमच्याकडे इथे असेल ना काही?
एंट्री असेल ना.
दामाची इथे दाखवा. अर्धा तास आधी त्यांचा दामा.
वरती वरती असेल.
हम्म? दामा वर दिला अर्धा तास आधी.
First floor.
ठीक आहे.
Election duty.
दामा नाही. मग आपण आलो म्हणजे तो दामा दिला म्हणजे पेशंट एक पाठवलाय, आता बेड खाली झाला आलो म्हणून. हा.
बघूया ना जाऊन. माहिती तर
सिस्टर, किती बेड खाली? तीन बेड खाली. किती बेड खाली? तीन बेड खाली. इथे तीन बेड आयसीयू मध्ये चंदनसार आयसीयू जीवदानी हॉस्पिटलमध्ये तीन बेड खाली आहेत. ठीक आहे. आणि डॉक्टरचं नाव काय त्या खाली आहेत त्या?
ऑन ड्युटी कोण आहे आता?
हा, काय श्रुती, श्रुती ना? डॉक्टर श्रुती ह्या ऑन ड्युटी ऑफिसर आहेत, मेडिकल ऑफिसर. त्यांनी सांगितलं की इथे एकही आयसीयू मध्ये बेड अवेलेबल नाही. स्नेक बायटिंगचा केस हे हा पेशंट आहे जो भाताण्यावरून इकडे आलाय. त्यांना फोनवर सुद्धा सांगितलं की इथे बेड अवेलेबल नाही, तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. असा भोंगळ कारभार जो आहे, तुम्हाला सांगितलं असं.
सांगितलं.
पण तेच बोललो का तुम्ही सिल्वासाला घेऊन जा, हा शताब्दीला शताब्दीला घेऊन जा आणि इंदलवाडी.
तर अशा प्रकारच्या ह्या गरीब लोकांसाठी महानगरपालिकेचं हॉस्पिटल असताना सुद्धा अशा प्रकारच्या उद्धट अधिकारी ही श्रुती मॅडम ह्यांना तात्काळ नोकरीतून बरखास्त करण्यात यावं असं मी आयुक्त साहेबांकडे विनंती करणार आहे. हा महानगरपालिकेचा हॉस्पिटल दवाखाना आहे, हा कोणाचा प्रायव्हेट नाही, त्या श्रुती मॅडमचा स्वतःचा दवाखाना नाही आहे, हा सार्वजनिक संस्थेचा दवाखाना आहे, महानगर वसई विरार शहर महानगरपालिकेचा आहे. त्यामुळे डॉक्टरांची अशी मनमानी चालू देणार नाही. बेटा खाली बेटा खाली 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 बेटा. उपचार चालू केले का त्याचे?
हा हा चालू केलं.
उपचार चालू केले?
त्यांचा पेपर आता आलाय.
हा कुणाचा?
हा बघा, पेपर चालू आता आलाय.
मॅडम तुम्ही सांगितलं की आपल्याकडे बेड्स अवेलेबल नाही आयसीयू मध्ये, तीन बेड्स आहे तिथे खाली, मी जाऊन आलो स्वतः बघितलं, तीन बेड्स आहे.
हो, तिकडे नाही, दोन बेड आहे. एक ऐका ना, ऐका ना, मी बोलते सर.
ठीक आहे, हा बोला.
एक बेड आहे तर आत्ता डेथ झाली आहे, तो आत्ता खाली गेला आणि एकाचा आपण डामा केलाय आणि एक आहे तो अं, ह्याच्यावरती ओट नॉन ओटो आहे.
बरं ठीक, हा
ह्याचं डब्ल्यू बी सी टी जास्त आहे, ट्वेंटी मिनिट्स आहे, तर त्यांना कधी पण इन्क्युबेशनची गरज लागू शकते.
हम्म हम्म आता ते मला माहित नाही. आपण आता हा पेशंट आला आला तेव्हा तुम्ही सांगितलं की त्यांना बाहेर घेऊन जा म्हणून.
हा, करतोय ना. नाही, असं मी नाही बोलली. कुठे गेले ते?
तासा मॅडम, तासाभरात तुम्ही तेच बोलला
हो ना,
एक मिनिट, एक मिनिट.
म्हणा.
नाही नाही, मी असं नाही.
असं काय बोलतो मॅडम? ता तासाभरात तुम्हाला फोन आला
तासाभर म्हणजे तुम्ही आतमध्ये आलेच नाहीये.
तासभर पासून त्यांना सांगता की तुम्ही इकडे अवेलेबल नाही बेड म्हणून.
नाही नाही सर, पेशंट आतमध्ये आलाच नाहीये.
तासाभरात तुम्हाला फोन येतात.
पेशंट आतमध्ये आलाच नाहीये सर. मी तुमच्याशी खोटं बोलेन का? मी तुमचे किती पेशंट घेतले?
नाही नाही, असं जमणार नाही, असं नाही जमणार अजिबात.
मी तुमचे किती पेशंट घेतले सर?
मी स्वतः स्वतः जाऊन बघितलं, मी मी स्वतः जाऊन बघितलं.
हो, पण मी तुमचे घेतले ना पेशंट. एक तास पेशंट इकडे आलाच नाही.
पेशंट घेतलं नाही म्हणजे माझ्यावर काही कोणी उपकार करत नाही.
तासाभरात
तुमची जी ड्युटी आहे
मी पेशंट इकडे आलाच नाहीये.
हो मॅडम, तुम्हाला तासाभरात
ती ड्युटी आहे, ते झालं पाहिजे.
खोटं नका बोलू. इकडे पेशंट आता आलाय.
मॅडम, आम्ही आम्हाला खोटं बोलताय मॅडम.
कोणी खोटं बोलत नाही आहे इथे. तुम्ही आता पण बोलल्या, माझ्याशी बोलल्या की बेड खाली नाही म्हणून.
पेशंट एक मिनिट. मी बोलली, मी बोलली, हा खाली झालाय.
दामावर एक एक बेड खाली झाला.
मी घेते त्यांना, मी घेते त्यांना, हे पण बोलली तुम्हाला.
आता मी तिथे जाऊन बघितलं, तीन बेड खाली आहे. ठीक आहे, नाही तुम्हाला घ्यावा लागेल, ते नियमाप्रमाणे घ्यावा लागेल, तो विषय वेगळा.
व्हिडिओमध्ये बघा, मी घेते. हो, मी घेतेच आहे.
पण त्यांनी तुम्ही टाळलं, त्यांना घेण्यासाठी टाळलं सुरुवातला.
मी नाही बोलली नाहीच आहे. मी नाही बोलत नाही, नाही, मी टाळलं नाहीये बिलकुल पण, बिलकुल पण नाही.
नाही नाही ठीक आहे, मला काही तुमच्याशी हुज्जत घालायचं नाही, मी माझ्या पद्धतीने काय करायचं करतो. ठीक आहे, त्यांच्यावर प्रॉपर इलाज झाला पाहिजे.
हो हो, देते मी, हो देते.
ठीक आहे, त्यांना दाखवा.
आता ना बोला तो पच्चीस तीस किलोमीटर दूर से है.
मॅडम यांना काय काय दिलं आता? हा, कोण आहे? मेडिकल ऑफिसर, मेडिकल ऑफिसर
नाही जास्त.
मीच आहे मेडिकल ऑफिसर. त्यांचं ब्लड टेस्ट करायला
ठीक
घरचे कोण आहे इकडे आहे?
दोन हॉस्पिटल भेटलो आम्ही, पण आम्हाला बेड भेटली नाही, म्हणून बालीसाहेब आले, आम्हाला बेड भेटली.
हा वसई विरार शहर महानगरपालिकेचा श्री जीवदानी देवी रुग्णालय, जे की वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मालकीचा आहे. ह्या रुग्णालयामध्ये आयसीयू आहे आणि एक स्नेक बाईटचा पेशंट भातानेवरून इकडे आलेला आणि त्या पेशंटला चक्क इधर इकडेच्या जो मेडिकल ऑफिसर आहे श्रुती नावाच्या, त्यांनी चक्क सांगितलं की इथे आयसीयू मध्ये बेड अवेलेबल नाही, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जावा. त्यानंतर यांच्या नातेवाईकांनी मला फोन केला, मी ताबडतोब इथे पोहोचलो. ऍक्च्युली मी झोपलेलो होतो, पण आता मला वाटतं साडेबारा वाजले रात्रीचे, साडे साडेबारा साडेबारा वाजले आहे.
एक वाजले, एक वाजले.
तर यांनी मला साडेबारा वाजता फोन केल्याबरोबर मी तात्काळ इथे आलो आणि मेडिकल ऑफिसरशी विचारलं मी, तर मॅडम म्हटलं यांना तुम्ही का आयसीयू मध्ये घेत नाही, म्हणजे दाखल करून का घेत नाही? तर त्यांनी सांगितलं की बेड अवेलेबल नाही. त्यानंतर त्यांनी त्यांचं स्टेटमेंट चेंज केलं, सांगितलं की आता अर्ध्या तास आधी एक पेशंट आम्ही दामामध्ये सोडला तर त्याचा बेड आता खाली आहे, त्यांनी असं सांगितलं. मी म्हटलं दामामध्ये सोडला तर मग त्यांचं रजिस्टर दाखवा तुम्ही, आणि डिस्चार्ज घेतलाय त्याचं काहीतरी मला डॉक्युमेंट्स द्या, तर तेही डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. मी शेवटी वर गेलो, आयसीयू मध्ये गेलो, तिकडे बघितलं तर चक्क तीन बेड आयसीयू मध्ये तीन बेड खाली होते. म्हणजे अशा प्रकारच्या गरीब लोकांना, हे माझी ताई आदिवासी समाजापैकी आहे, अशा गरीब लोकांना महानगरपालिकेचे डॉक्टर्स हे त्यांना परत पाठवतात. त्यांच्यावर दवा उपचार करण्यासाठी यांना काय होतं मला माहीत नाही, पण ही जी आहे लज्जास्पद बाब आहे. अशा अशा मेडिकल ऑफिसर्सना, याच्या श्रुती मॅडम आहे, यांच्यावर तात्काळ आयुक्तांनी कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं नोकरीमधून. असे जर काम चुकार आणि कामचोर अधिकारी असतील तर देशाचं होणार काय? म्हणून तुम्हाला सांगतो, वसई विरारच्या जनतेला माझी विनंती आहे, अशा काम चुकार अधिकाऱ्यांच्या विरोधात तुम्ही बंड.